कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीसची जंगी तयारी जी आहे ती कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर सुरू आहे. आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि त्यांचे सर्व सहकारी. समीरजी, काय सांगाल, अत्यंत जंगी तयारी जी आहे ती सुरू दिसते, पाठीमागे स्टेजचं बांधकाम सुरू आहे, स्टॉल जवळपास उभारण्यात आलेले आहेत, काय सांगाल?
आपण बघितलं असेल की जोरदार तयारी सुरू आहे. उद्या या महोत्सवाचं उद्घाटन आहे आणि या महोत्सवाचं उद्घाटन आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणेसाहेब आणि कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि उद्याची जय्यत तयारी म्हणजे जवळजवळ सत्तर स्टॉल आपण या निमित्तानं फूड फेस्टिवलचे सत्तर स्टॉल आपण उभे केलेत. आणि त्याचबरोबर कणकवली शहरातील नागरिकांना हा या कार्यक्रमाचा आनंद लुटता यावा यासाठी ऐसपैस जागा म्हणजे जेवढी जागा त्यांना उपलब्ध करून देता येईल तेवढी जागा आपण या ग्राउंडमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जे कलाकार आपण टी व्हीमध्ये पाहतो किंवा जे कलाकार मोठ्या पडद्यावर पा पाहतो ते कलाकार सन्माननीय मंत्रीसाहेब नितेशजी राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने आपण कणकवली शहरातील जनतेसाठी घेऊन येतो आहे. आणि उद्या पहिलाच उद्या सलमान अली येतो आहे, ज्यांनी इंडियन आयडलचा प्रथम क्रमांक मिळवला होता, त्याचा ऑर्केस्ट्रा आहे. त्याच्यानंतर कणकवलीकरांचा अडीचशे कलाकारांचा कार्यक्रम आहे. आणि तिसऱ्या दिवशी सायली कांबळे, ऋषी सिंग जो आजपर्यंत आला नव्हता इथे, आम्हाला डेट मिळत नव्हती, ऋषी सिंग, नितीन कुमार आहे. आणि शेवटच्या चौथ्या दिवशी पवनदीप आणि अरुणिता ही गेली जवळजवळ सहा वर्ष आम्ही त्यांना गाठतोय की या इथे कणकवलीत त्यांचा कार्यक्रम व्हावा, पण ती मिळत नव्हते. सन्माननीय नितेश राणेसाहेब स्वतः बोलले आणि मग ती तयार झाली आणि बारा तारीखला तो कार्यक्रम होतोय.
कुठलीही सत्ता नाही सध्या, बघितलं कुठलं निवडणूकसुद्धा नाही नजरेसमोर, तरीसुद्धा बघितलं तर आपल्या माध्यमातून कणकवलीकरांसाठी विशेष असे कार्यक्रम राबवले जातात, त्याचाच हा एक उपक्रम म्हणता येईल पर्यटन महोत्सव, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, राणेसाहेबांचा शब्दच आहे, देऊ शब्द तो पूर्ण करू. सत्तेत असो नसो, निवडणुका असो नसो, पण कणकवली शहरातील जे विकास, शहराचा विकास करत असताना सांस्कृतिकदृष्ट्यासुद्धा कणकवली शहर एका वेगळ्या ठिकाणी ठेवलं पाहिजे हा मनामध्ये हेतू घेऊन राणेसाहेब कायमच या विषयावर अग्रेसर असतात की सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला जिल्हा असा आहे जो पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला, राणेसाहेबांनी केला. आणि त्याच्यानंतर मुळात ही संकल्पना निर्माण झाली की राणेसाहेबांनी आणली की पर्यटनाच्या माध्यमातून समृद्धी, मग पर्यटनातून आपण महोत्सव भरवले पाहिजे. महोत्सव भरवण्याचा हेतूच हा होता की पर्यटक कणकवलीमध्ये जिल्ह्यामध्ये आले पाहिजे आणि त्या ते पर्यटक जिल्ह्यामध्ये येऊन त्या इथल्या जी खाद्यसंस्कृती आहे किंवा इथल्या इथले जे निसर्गाने नटलेला आपला निसर्ग आहे त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. याच्यासाठी राणेसाहेबांनी ही संकल्पना उदयास आणली आणि आज त्याची तुम्ही बघितलं असाल तर आमची सत्तात गेली दोन वर्ष नाही नाही आहोत आम्ही सत्तेत, पण नितेश साहेबांच्या आशीर्वादामुळे, राणेसाहेबांच्या आशीर्वादामुळे आपण महोत्सव घेतोय. नगरपालिकेचा एकही रुपया न घेता, बाकीचे तुम्ही महोत्सव बघितले असाल की नगरपालिकेचा जो कररूपी पैसा येतो त्या पैशातून महोत्सव घेतला जातो. पण राणे साहेबांनी आम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं की आपण महोत्सव घ्यायचे पण नगरपालिकेच्या पैशात नाही, लोकांचा जो पैसा जो देतात लोक तो विकासासाठी वापरायचा आहे आणि तो पैसा न घेता आपण हा महोत्सव करतोय.
काय सांगाल, जवळपास बघितलं चार दिवस हा महोत्सव असणार आहे. चार दिवसांमध्ये किती आर्थिक उलाढाल होते, किती व्यवहार होतात किंवा किती व्यापार उद्यम वाढ वाढीस लागतो?
गेल्या वर्षीचा आकडा होता एक कोटी सत्तर लाख उलाढाल झाली होती, गेल्या वर्षीचा आकडा होता. आता यावर्षी मला असं वाटतं की दिवसेंदिवस प्रगती होते किंवा व्यापार वाढतोय किंवा लोक खरेदीला सुद्धा येतात, कारण स्ट फूड फेस्टिवलबरोबर स्टॉल म्हणजे जे कॉस्मेटिक आणि विषय आहेत त्याची उलाढाल एवढी होती की त्याची मुंबईवरून काही जणांनी काही वस्तू आणल्या त्याच्यासाठी तुडुंब महिलांची गर्दी असते. आणि एकदा तर त्यांनी तीन ट्रक माल मागवला होता, पहिला ट्रक संपला आणि तीन दिवस चार दिवसात त्याचे तीन ट्रक माल संपला होता. म्हणजे अशा स्वरूपाचं इथे उलाढाल होते. कणकवली शहरच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळी लोकं इथे कार्यक्रम बघण्यासाठी येतात आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना एन्जॉय करता येते, क काही वस्तू खरेदी करता येतात, स्टॉलच्या माध्यमातून त्यांचं खाद्य प्र पदार्थ त्यांना वेगवेगळे मिळतात.
काय आव्हान कराल कणकवलीवासीय आणि लगतच्या परिसरातील जनतेला?
आपण जो महोत्सव घेतोय हा कणकवली शहरातील आणि लगतच्या सर्वच रहिवाशांसाठी घेतोय. तो आनंद लुटण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे. हा महोत्सव आम्ही जरी नियोजन करत असलो तरी हा सर्वसामान्य जनतेचा महोत्सव आहे. त्याच्यामुळे या महोत्सवाच्या निमित्तानं जे कलाकार येणार आहेत, जे तुम्ही पडद्यावर पाहता ते तुम्ही समोरून पाहणार आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त जनतेने हा आनंद उत्सव साजरा क करण्यासाठी नऊ तारीखपासून बारा तारीखपर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.
सर्वसामान्य जनतेशी असलेली आमची नाळ ही आम्ही कायमच जपून ठेवणार आहोत. सत्ता असो अथवा नसो, भले नगरपंचायतवरती प्रशासन राज्य असलं तरीसुद्धा कणकवलीवासियांच्या सेवेशी आम्ही बांधील आहोत आणि हीच बांधिलकी जपण्यासाठी हा पर्यटन महोत्सव आयोजित केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून दोन कोटीहून अधिक रुपयांची आर्थिक उलाढाल होते. कणकवलीवासी तसेच लगतच्या परिसरातील जनतेला या कलाकारांच्या लाईव्ह परफॉर्मन्स पाहण्याची संधी जी आहे ती या निमित्तानं पाहणार आहे आणि या संधीचा लाभ सर्वांनी उठवावा असं आवाहनसुद्धा माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी केलेलं आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.